ऐसा भोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा, तुम्ही आम्ही खेळू संगती, हाक दिली रे मी तुझला. मळ्याच्या मळ्यात जाईन रे, तेथे मी होईल जाई रे, तेथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैसी रे. तू तर होईल जाई ग, मी तर होईल मोगरा, तुझा माझा हार गुंफील रे, तुझी माझी भेट ऐसी ग. ऐसा भोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा, तुम्ही आम्ही खेळू संगती, हाक दिली रे मी तुझला. पाण्याच्या तळ्यात जाईन रे, तेथे होईल मासोळी, तेथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैसी रे. तू तर होईल मासोळी, मी तर होईल कोळी ग, तुझ्यावर जाळ टाकील ग, तुझी माझी भेट ऐसी ग. ऐसा भोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा, तुम्ही आम्ही खेळू संगती, हाक दिली रे मी तुझला. रानाच्या वनात जाईन रे, तेथे मी होईन नागिन रे, तेथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैसी रे. तू तर होईन नागिन ग, मी तर होईल गारुडी, तुझ्यावर जादू फेकीन ग, तुझी माझी भेट ऐसी ग. ऐसा भोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा, तुम्ही आम्ही खेळू संगती, हाक दिली रे मी तुझला. निळ्या निळ्या नभात जाईन रे, तिथे मी होईल चांदणी, तेथे तू कैसा येशील रे, तुझी माझी भेट कैसी रे. तू तर होईल चांदणी, मी तर होईल चंद्रमा, चंद्राला पाहून भुलशील ग, तुझी माझी भेट ऐसी ग. ऐसा भोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा, तुम्ही आम्ही खेळू संगती, हाक दिली रे मी तुझला, हाक दिली रे मी तुझला.